नाही, हे जे प्रवेश झालेला आहे हे काही वेगळे नव्हते. हे जन्मजात सगळेजण बाळासाहेबांच्या विचारांचे शिवसैनिक आहेत. पहिलेपासून धनुष्य बाणाबरोबरच होते. पाण्यामध्ये जर काठी मारली, पाणी जसं वेगळं होत नाही, तसे सगळेजण एकमेकाच्या सुखादुखाला, एकमेकाच्या अडचणीच्या प्रसंगी, आनंदाच्या प्रसंगी सगळेजण एकाच ठिकाणी होते. परंतु काही निवडणुकींमध्ये जे काही काही गटतट झाले, याच्यामध्ये काही मंडळी इकडे तिकडे गेली होती. पुनश्च एका जीवानं, एका दिलानं आमचं सगळ्यांचं काम करायचं ठरलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये माननीय गणेशराव मोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या नेतृत्वाखाली सोनखेडमधली मोठी मंडळी आली आहे. त्याचबरोबर जे माझ्याबरोबर 14 वर्ष ज्यांनी नांदेड शहरामध्ये, जे तालुक्यामध्ये शिवसेना वाढवण्याचं काम केलं, असे सन्माननीय अशोकराव मोरे त्यांच्याबरोबर सर्व आमची सिडकोच्या खालच्या परिसरातले बाबुळगावपासून सगळी मंडळी त्यांच्याबरोबर आले आहेत. त्याचबरोबर हिलाल पाटील हे सुद्धा लोह्याहून आलेले आहेत आणि हजारोच्या संख्येनं शिवसैनिक प्रवेश करू इच्छितात. नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेना हा एक नंबरचा पक्ष याच्या पूर्वी होता आणि याच्या पुढे सुद्धा एक नंबरचाच पक्ष राहील. हदगाव आणि हिमायतनगरमध्ये दोन्ही नगराध्यक्ष हे शिवसेनेचे असतील. जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे सभापती सुद्धा शिवसेनेचे असतील. बाबुरावजी कदम अहोरात्र तिथं मेहनत घेत आहेत. आनंदराव बोंढारकर यांच्या नेतृत्वाखाली तिन्हीच्या तिन्ही जिल्हा परिषद नांदेड दक्षिणमधले हे सर्कल शिवसेनेच्या ताब्यात येतील आणि नांदेड पंचायत समितीचा सभापती हा निश्चित शिवसेनेचा असेल.
विविध पक्षातील अनेकांचा पक्षप्रवेश झाला. निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेची काय तयारी आहे?
नाही, बघा, जे काही संधी साधू लोक असतात ते वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी त्या त्या पक्षात जातात. परंतु जो शिवसेनेच्या विचाराचा माणूस आहे किंवा ज्याच्या खांद्यावर दस्ती आहे, आमच्या पक्षातले आपण अनेक माणसं बघितली असतील की इतर पक्षात गेले तरी त्यांनी भगवा रंग त्यांचा काढलेला नाही, त्यांच्या खांद्यावरच्या दस्त्या अजूनसुद्धा कायम आहेत. आणि निश्चित निवडणुकीमध्ये आपण बघता की वेगळ्या पद्धतीचं आता राजकारण चालू झालेलं आहे. सामदाम दंडभेद, पैशाचा वापर मोठ्या प्रमाणावर होतो. परंतु शिवसेनेनं सातत्यानं कार्यकर्ता ही जमात जपलेली आहे आणि कार्यकर्त्यालाच प्रथम स्थान शिवसेनेमध्ये आहे. भलेही निवडणुकीतले जय पराजय हे नंतरची गोष्ट आहे, परंतु शिवसेनेनं सर्वसामान्य घरातला माणूस कालपर्यंत पुढे आणलेला आहे आणि उद्यासुद्धा सामान्य घरातल्या शिवसैनिकाला प्राधान्यक्रमाने तिकीट राहील, ही आमची भूमिका आहे.
नगरपालिका, नगरपंचायतीचे येत्या 2 दिवसामध्ये फॉर्म भरणीला सुरुवात होणार आहे. महायुतीचा काय फॉर्म्युला ठरला आहे?
महायुतीच्या संदर्भामध्ये भाजपचे जिल्ह्याचे नेते माननीय अशोकरावजी चव्हाण यांच्याकडे सुद्धा निरोप पाठवण्यात आलेले आहेत. तसेच राष्ट्रवादीचे माननीय प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्याकडे सुद्धा निरोप पाठवण्यात आलेले आहेत की ज्या ठिकाणचा आमदार त्या ठिकाणी त्या पक्षाला 60% जागा आणि मित्रपक्षाला 20-20% जागा, हे वरपासून सूत्र ठरलेलं आहे. त्या सूत्रानुसार आपल्याला बसायचं असेल तर जिल्ह्यामध्ये सगळीकडे बसावं लागेल. परंतु ज्या काही माझ्या जागा आहेत त्या 100% माझ्या.